रिलॅक्स. पाय ढिला सोड. तिकडे दुखतंय खाली? सरळ झोपवता. भरपूर डायरेक्ट थर्ड स्टेजला गेलाय ते. आता AVN हा जो प्रॉब्लेम आहे हा दोन कारणामुळे होतो.
Okay.
एकतर जास्त प्रमाणात ड्रग्स बॉडीमध्ये जाणं आणि दुसरं हिप जॉईंटला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर त्या पद्धतीत न होणं.
Okay.
समजलं? पण तो आत्तापर्यंत जसं की पाठीमागच्या 4-5 वर्षामध्ये कोविडमध्ये की बऱ्याच जणांना कोविड झाला, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना ड्रग्स दिले, म्हणजे स्टेरॉइड वगैरे दिले, रेमडेसिवीर वगैरे. तर त्याच्यामध्ये 50-60% पेशंटचं ऑलरेडी हिप जॉईंट रिप्लेसमेंट झालं पण आहे. त्याचं कारण की ड्रग्सचा जो साईड इफेक्ट आहे तो डायरेक्ट हिप जॉईंटवरती झाला असं ऑलरेडी झालेलं आहे. म्हणजे ज्यांना सहन नाही झालं, ज्यांची इम्युनिटी पॉवर खूप कमी आहे, तर त्यांचं बोन्स हा डॅमेज होऊन गेलं असं. बऱ्याच जणांना किडनीला प्रॉब्लेम आले, लिव्हरला प्रॉब्लेम आले आणि बऱ्याच जणांना हिप जॉईंट गेलं. तसं आता तुमचं आहे तर ते कोणत्या प्रकारचं काही पेन किलर खाण्यात आलं, त्यावर दुसरं काही खाण्यात आलं तर त्या कारणामुळे पण होऊ शकतं, किंवा दुसरं ब्लड सर्क्युलेशन त्याला प्रॉपर न झाल्यामुळे पण होतं. आणि तिसरं कारण ॲक्सिडेंटली त्याची सेटिंग बिघडली. ते असे 2 ते 3 कारणं असतात. ते तिन्ही कारणं समजून घेणं खूप महत्त्वाचं. आता सगळ्यात महत्त्वाचं ते कशामुळे झालंय हे मला 3 दिवसानंतर समजेल, 3 सेटिंग नंतर समजेल. आता लगेच तर पहिल्या गोष्टी नाही समजणार, बाकीचे काही तुमची ते काय रिपोर्ट केले ते पण बघणं गरजेचं. आता याला तुम्हाला काही नियम आहे, ते नियम लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मांडी घालणं कायमचं बंद, गुडघ्यावर बसणं कायमचं बंद, पायरी चढ उतार खूप कमी करणं किंवा करायचंच नाही जास्त करून, उड्या मारणं, लांब पाय करून चालणं बंद, पायाला झटका देणं बंद, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी पित्त होईल अशा गोष्टी बंद, ड्रिंक वगैरे काय होत ते पण बंद.
ओके. ओके.
याला हे कायम या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. नुसतं ट्रीटमेंट जरी घेतली त्याला तुम्ही नियम पथ्य नाही समजले किती ट्रीटमेंट घेतली तो उपयोग नाही.
Okay.
याला 3 दिवसानंतर फरक जाणेल, 8 दिवसात कव्हर होईल. फक्त थर्ड स्टेजच्या आसपास जर रेंजमध्ये असेल तर त्याला रिकव्हरी रेट त्याचा कमी असतो, मग त्याला 3 दिवसानंतर समजेल असं मी सांगितलं. समजलं?
Okay.
याला तर काही प्रोसिजर असं मी करतो. ठीक आहे. आता त्रास कसा किती दिवसापासून ते तुम्ही मला सांगा.
आता मला जवळपास 2 वर्षापासून असा त्रास होतो.
ओके.
म्हणजे पायाचा मी ॲक्च्युली पडलो होतो इथं.
हां हां.
तर माझ्या पायाला थोडं म्हणजे असं चालताना चमक वगैरे भरली, थोडा क्रॅम्प आल्यासारखं 1-2 दिवस मला वाटलं.
बरं.
मग नंतर मी काही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हटलं की काहीतरी क्रॅम्प वगैरे आला आहे.
पण मग नंतर मला म्हणजे डायरेक्टली दुखायला लागलं खूप जास्त. तर मग मी MRI वगैरे केला. मग MRIमध्ये त्यांनी मला AVN सांगितलं, वॅस्क्युलर निक्रोसिस. मग मी त्याचं ते बघितलं पण ते कशामुळे काय होतं, म्हणजे म्हणजे मी अल्कोहोल वगैरे पण करायचो, म्हणजे ते पण माझं लिमिटमध्ये होतं. पण मला ते झालं आणि आता मी त्याच्यासाठी आता ट्रीटमेंटसाठी आलो आहे तुमच्याकडे.
ठीक आहे सर. ठीक आहे, पालथं झोपा.
तर बघू आता काय होतं काय नाही.
ओके. नाही, ठीक आहे. इकडे दुखतंय? हो. आता हा एकदम ओके, यालाच प्रॉब्लेम आहे जास्त. आता गोव्यावरून येत आहे का तुम्ही? गोवा ट्रेनने आले का? लूज, पाय ढिला सोडा. लूज एकदम. लूज लूज लूज, पाय ढिला सोडा, ढिला सोडा. बस. कुशी झोपा. माझ्याकडे तोंड अशी आहे. काना काना इकडे इकडे ह्या कुशी खरं अशी. बस. खालचं पाय स्ट्रेट, रिलॅक्स. Same position. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं तिकडे, पाय इकडे. करा अशी. खालचं पाय सरळ. बस. रिलॅक्स एकदा. पाय इकडे. हा, नाही, असंच झोपा, सरळ झोपा. बस. पाय सरळ. रिलॅक्स, घाबरू नका. रिलॅक्स, घाबरू नका. बस. पाय ढिला सोडा. करा, फोल्ड करा. ओके, राहील वरती. बस. पाय सरळ, पाय सरळ, ढिला सोडा. ओके. डोकं तिकडे, पाय इकडे. सुजल, असं फिरत आहे. हा, असं द्या.